नमस्कार, मी अक्षय आपलं परत एकदा स्वागत करतो आहे SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की लाडक्या बहिणी योजनेचे जे काही पैसे आहेत, ज्या महिलांचे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अर्ज केले होते आणि अप्रूव्ह झाले होते, अशा महिलांना 4500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या महिलांना 3000 आले होते अशा महिलांना 1500 रुपये मिळत आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती बरेच कमेंट येऊ लागल्या की माझा अर्ज अप्रुव्हल झाला आहे पण मला पैसे भेटले नाहीत किंवा अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. तर महिलांनी काय करायचं आहे की सगळ्यात पहिलं, मी मागच्या वेळेससुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बऱ्याच वेळेस, पण तुम्ही व्हिडिओ स्किप करता, नीट पाहत नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला पुढील अडचणींचा सामना करावा लागतो. सगळ्यात पहिलं जर तुमचा अर्ज अप्रुव्हल असेल आणि तुमचे पैसे अजून आले नसतील तर तुम्हाला सगळ्यात पहिलं हे चेक करायचं आहे की आपल्या आधार कार्डला कुठली बँक लिंक आहे. कारण जर तुम्ही अर्ज भरताना जरी वेगळं बँक पासबुक दिला असेल तर आणि तुमच्या आधार कार्डला जर वेगळी बँक लिंक असेल तर पैसे तुम्ही दिलेल्या पासबुकवरती येणार नाहीत. पैसे जे आहेत ते आधार कार्डला लिंक असलेल्या बँकेमध्ये जाणार. तर आपल्या आधार कार्डला कुठली बँक लिंक आहे ते कशा प्रकारे पाहायचं आहे हे पाहूया. तर सगळ्यात पहिल्याला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे, इथं लॉग इन ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लिंक मी खाली देतो आहे. इथं आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, लॉग इन विथ OTP ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला यासाठी आपल्या आधार कार्ड नंबरला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच आपल्याला OTP येईल. OTP आल्यानंतर इथं आपल्याला OTP टाकायचा आहे आणि सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर काय होणार आहे की इंटरफेस ओपन होणार आहे, जसं की असा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये आपल्याला इथं मराठी लँग्वेज करून घ्यायची आहे. बघू शकता इथं इंग्लिश बऱ्याच लँग्वेजेस आहेत, तुम्ही इथं करू शकता. आणि अशा प्रकारे डॅशबोर्ड उपलब्ध झाल्यानंतर इथं बरेच ऑप्शन आहेत. तिथं आपल्याला एक ऑप्शन दिसेल की बँक सीडिंग स्टेटस, या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं दिसेल की congratulation, your Aadhaar bank mapping has send. आता समजा फॉर्म भरताना जर मी बँक ऑफ इंडियाचं पासबुक दिलेलं आहे आणि माझ्या बँकेला इथं जर तुम्हाला सेंट्रल बँक ऑफ इंडिया दिसत आहे तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जाणार आहेत, तर तुमच्या बँक ऑफ इंडियाच्या पासबुकवरती जाणार नाहीत. तर महिलांनी चेक करायचं आहे की आपल्या आधार कार्डला इथं लिंक असलेली बँक कुठली आहे आणि जर तुम्ही दिलेलं पासबुक आणि ही बँक जर सेम असेल तर वाट पहा, अर्ज अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला 30 ते 1 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. आणि जर तुमचं दिलेलं पासबुक वेगळं असेल आणि इकडं बँक वेगळी असेल तर तुम्ही काय करायचं, इथं जी बँक आहे त्या बँकेमध्ये जाऊन इन्क्वायरी करायची की आपले पैसे आलेत का हे चेक करायचं आहे. आता काही महिलांचं काय झालेलं आहे की आपल्या आधार कार्डला बँकच लिंक नाही, तर त्यावेळेस तुम्हाला इथं जे काही बरोबर टीका आहे तिथं फुली दाखवेल आणि इथं सांगितलं की तुमच्या आधार कार्डला कुठलीच बँक लिंक नाही, तर सगळ्यात पहिलं जाऊन तुम्हाला एक काम करायचं आहे की आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घ्यायचं आहे आणि ती प्रोसेस एकदम सोपी आहे. ती तुम्ही आपल्या बँकेत जाऊन तिथं अर्ज दिला की ते लिंक होतं. आणि जर तुम्हाला एका दिवसात करायचं असेल तर तुम्ही इंडियन पोस्ट बँकेचं अकाउंट ओपन करा पोस्टात जाऊन आणि एका दिवसात त्या इंडियन पोस्ट बँकेचं अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक होतं आणि तुमचे पैसे जे आहे ते येऊन जातील. आता मागच्या लॉटमध्ये पण असंच झालं होतं की महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले होते, पण त्यांच्या आधार कार्डला बँक लिंक नसल्या कारणाने त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे आले नव्हते. तर ज्यावेळेस त्या महिलांना ही समस्या त्यांची सांगितली की तुमच्या आधारला बँक लिंक नाही, त्यावेळेस काय झालं की त्या महिलांनी जाऊन आपल्या बँकेमध्ये अर्ज दिला आधार बँक मॅपिंगसाठी आणि ज्यावेळेस त्यांचं ती बँक आपल्या आधार कार्डला लिंक झाली तर ॲटोमॅटिक त्यांचे पैसे जे आहेत ते आधार कार्डवर टाकले जातील. तर ही प्रोसेस तुम्ही चेक करायची आणि ही प्रोसेस करायची. ही प्रोसेस केल्यानंतरच तुम्हाला 100% तुमचे पैसे मिळणार आहेत. तर आशा करतो की आपल्या या लाडक्या बहिणींना जी आहे ती ही प्रोसेस समजली असेल. उगाच ह्याला त्याला विचारण्यापेक्षा ही प्रोसेस तुम्ही स्वतः करा, एकदम सोपी. व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे, वेबसाईटची लिंकसुद्धा खाली देतो आहे. यासाठी महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही आतमधल्या गोष्टी चेक करू शकणार आहेत की आपल्या आधार कार्डला कुठली बँक लिंक आहे आणि बँक आपली लिंक आहे किंवा नाही. तर आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल बहिणींनो. आणि जर तुम्हाला हे 4-4,500 किंवा 1,500 रुपये येत्या 2-3 दिवसात आले असतील तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर नसतील आले तर आपला हा प्रॉब्लेम चेक करा आणि जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घ्या आणि आपले पैसे आपल्या अकाउंटवरती येऊन जातील. तर आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या SpotLight Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याची लिंक खाली दिली आहे, तिथं जॉईन करा. तिथं तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता आणि आपल्या समस्यासुद्धा मांडू शकता. तर भेटू एका नवीन माहितीसह एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.